अरे जय, काय करून आला इथं?
होय नाही रे, मस्त ऊन तपून आली, ऊन शकून आलो.
ऊन शेकाले तू काय मगर होय काय?
माझ्या संग हिशोबानं बोलत जाय, नाही तो असा कानाखाली वाजवून धरती चाटत चाटत जाशील. लोक म्हणन माणूस येऊन आला का कुत्र. तुला मी मगरासारखा दिसतो का रे? तुले हे माणसासारखे हात पायनी दिसून आले का?
हे बरोबर आहे, पण तरी तुझ्या रंग तर मगरासारखाच आहे.
अबे तू या तर मग आजूबाजूने दिसत नाही, नाही तर एका गोट्या डोकसाच फोडन.
अरे हॅपी बर्थडे भावा.
अबे पज्या, तू आहे काय? किती दिवसानंतर.
काय भावा, भाऊचा बर्थडे आणि मी नाही येईन? अरे ते दोघं कुठे गेले रे?
कोण रे भावा?
अरे ते टॉम अँड जेरी, ते मांजर बोक्यासारखे भांडणं करत राहते.
हॅपी बर्थडे भावा.
हे आला. धन्यवाद अंकुश दादा.
अरे पजा, कधी आला?
बस आज आलो.
अरे एक मिनिट, एक फोनवर होतो हा.
अ बो, हॅपी बर्थडे.
धन्यवाद भावा, धन्यवाद.
भजा कधी आला?
बस बस, आज आलो.
या हरामखोर इथं काय करून आला? तुला सांगितलं होतं ना म्या काल, मग आजूबाजूला दिसतो नको म्हणून, एका गोट्या डोकं फोडन.
ओय फेकतो कुठं पाहिले गरम उन्हाला.
काल या म्हणे मले मी मगरासारखा दिसतो म्हणे. अबे मी खरंच मगरासारखा दिसतो का?
तू मगरासारखा तर नाही दिसत, पण तुझ्या रंग मगरासारखा आहे. काया काया.
मजा तुई.
अबे ते सोडलं बे, आज माया वाढदिवस आहे, चला आपण पार्टी करू.
अरे होय, पार्टीत काय काय राहील? ओलं सुक दोन्ही राहील ना?
काय नुसतं जनावरासारखे खायचंच पाहता बे. अबे आपल्या दोस्ताचा बर्थडे आहे, तो बर्थडे जरासा यादगार झाला पाहिजे. मी काय म्हणतो, गोव्याची ट्रिप काढू ना.
मग एक काम कर ना, चल ना मग आता.
अबे ते काय मामाचं गाव आहे काय की 15 मिनिटात पोहोचशील? ते गोवा आहे, गोवा जन्नत. मस्त 5 दिवस रो फुल्ली एन्जॉय करू.
अरे खर्च किती येईल?
बस फक्त 20,000.
काय 20,000?
पजा इकडे ये. फाटली.
काय लेका, ती 20,000ची आहे ना फाटली.
अबे त्याची नाही, मै फाटली.
मापाशी तर फक्त 20च रुपये आहे.
<laughs> आलाय का अवकात वर?
अबे तुम्ही कायले टेन्शन घेता अबे, पुरा खर्च मी करतो ना.
ओय, त्याजवळ ते 20 रुपये आहे ना, ती फाटलेली शिवून घे.
चला चला.
चल.
हे पाय रे भाऊ, तो जर येत असं तर मी नाही येत.
अबे राजे हो, तुम्ही दोघे जण चला.
तो महत्वाचा आहे त्यासाठी का मी?
तुम्ही दोघे माझ्या दोन डोळ्यासारखे आहे.
एक झापड मारन. कबीरदासची अवला, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर ना. तो भिकार चोट आहे, मी पैसेवाला आहे, मी पूर्ण अर्धा खर्च देतो रे.
तू होय रे साईडला आणि तू चल मग.
वैभव, याला असं सोडला ते आपल्याला नजर लई. याला एखाद्या स्वस्त हॉटेलला 20 रुपयाचा नाश्ता देऊ करून.
चल रे. चल मग नाश्ता चारतो तुला.
हा बोल वैभव.
हॅलो, गोव्याला जायची तर प्लॅनिंग केली, पण माजरच्या गळ्यात घंटी कोण बांधन?
म्हणजे?
म्हणजे माया बापापासून पैसा आणि परमिशन कोण काढन?
अबे मी पुण्यात शिक्षण कायच्यासाठी केलं एवढं मोठं? तुझ्या बाबाला तर येऊ पटवतो मी. कुठं आहे ते बाबा? बरं ठीक आहे, ठेव. चल जा. अरे राम राम हो काका.
अरे प्रज्वल, कधी आला?
काल.
ये बस. तुझे काय बोला मुंबईला काय खाली बसता नाहीये?
काका, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे.
काय?
आपल्या वैभवले का नाही लवेरिया झाला.
नॉर्मल झालं का शिजर झालं?
ओ काका, लेकरूनी झाला, बिमारी झाली.
हे कोणची बिमारी होय?
तुम्ही मलेरिया ऐकला काय?
हो.
त्याचा चुलत भाऊ.
त्याचं डोकं नाही दुखत.
त्याचं मन दुखते, त्याला भूक नाही लागत, झोप नाही लागत, नंतर तो डिप्रेशनच्याच जाते.
आता हे कोण्या कंपनीची गाडी होय?
ओ काका, तो जर डिप्रेशनच्यात गेला ना तर हाताची नसही कापू शकते. घरातलं सिलेंडर चालू करून त्याला अंगा डब्बीची काळी लावून घर उडू शकते.
याचा काही इलाज आहे काय?
आहे ना.
काय?
दारू, दवा दारू.
चल मग दवाखान्यात जाऊ.
ओ काका, कुठं?
परतोडा रे.
ओ काका, इंटरनॅशनल बिमारी आहे, परतवायला नाही ठीक होत.
मग कुठं होते?
गोवा. तिथं पारंपरिक पद्धतीनं औषध तयार केलं जाते. तिथं ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विदेशी डॉक्टर येते. ते असे डॉक्टर आहे की असा मुका घेतला ना की मुका मार बसवते. ते डॉक्टर असे आहे की मन हलकं करासाठी मस्त मसाज करून देते.
अरे बाबू, त्याला खर्च किती येईल?
काही नाही, 2 रात्र 3 दिवसाचा फक्त 60,000 रुपये खर्च.
माया पोरासाठी तर मी 1 लाख रुपये खर्च करायला तयार आहे. घेऊन जाय त्याले.
बरं काका, तुम्ही पैसे जोड लावा, आम्ही उद्याच निघतो.
ठीक आहे, ठीक आहे.
येतो मग काका.
अरे परकतदा, कुठं निघाले?
अरे, मी गटाचे पैसे काढायला चाललो, 60,000 रुपये.
मग एक काम कर ना, 20,000 जास्तीचे काढून घ्या.
खायच्यासाठी?
अरे, आपण गोव्याला जाऊ ना.
म्हणजे तुलाही माहित झालं काय?
अरे, मलेच का, साऱ्या जगालेच माहित आहे. गोवा म्हणजे दुसरा स्वर्गच. तिथं बाहेर देशातल्या मस्त मस्त पोरी येते. तिथं पारंपरिक पद्धतीनं वाईन तयार केली जाते आणि ते मसाज, आहाहाहा. तिथं 3 रात्र अन 2 दिवसाचा पॅकेज राहते.
तिथं काय बाहेर देशातल्या पोरी येते?
हा.
तिथं काय दारूही भेटते?
हा.
तिथं काय मसाजही भेटते?
हा.
तिथं दवाखाने आहे काय?
तिथच्या लोकायले दवाखान्याची गरजच काय पडते हो? तिथं लोक बिमारी दूर करायसाठी येते.
तिथं हड्डीचा डॉक्टर नाही आहे काय?
कोणाची तुटली हड्डी?
हड्डी तुटली नाही, आता तुटन.
कोणाची?
माया पोराची.
अरे परकातदा, जो मजा अकड तोडण्यात आहे, ते हड्डी तोडण्यात नाही. तुम्ही एक काम करा, आता पुरीचे पुरे पैसे घ्या आणि आपण दोघ जण मस्त गोव्याला जाऊ आणि तिथं मसाज करू, दारू पिऊ आणि फुल एन्जॉय करू. कधीपर्यंत या लेकरासाठी जगसान? आता तरी स्वतःसाठी जगा.
आता तसंच करू. कर तू उद्यासाठी तिकीट बुकिंग.
पक्क्यात ना?
हा.
आता पाहतो वैभव, तू कसा गोव्याले जातो तो.
कुठं जा लागते रे आपल्याला?
ओ काका, मॅच गीट झाले काय?
अहो बाबा, वाचले तुम्ही, आता कल्याण झालं असतं तुमचं.
ओ काका, तुम्ही कुठे निघाले?
बाबा, तुम्ही हरिद्वारला चालले का? जा जा, एक नंबर ठिकाण आहे. इतका का नाही माणसाचे सगळे पाप धुतले जाते.
बाबू, मला पाप धुवासाठी पहिले मला पाप करा लागलं.
म्हणजे?
म्हणजे मी तुमच्या संग गोवा येऊन राहिलो.
काहून?
ह्या माया पोरगा नवसाचा होय, याला एकटं सोडणं बराबर नाही.
पण काका, तुम्ही कायले?
अरे बाबू, तू म्हणत होता ना तिथं असे डॉक्टर आहे जे मुका घेतल्यावर बिमारी जाते.
तुम्हाला काय झालंय?
मला जास्त तर काही नाही झालं, पण कधी कधी माझ्या मुळव्याध उमटते. त्या डॉक्टरला मी तिथं मुका घ्यायला लावतो, बसून जाईल तर बसून जाईल.
अरे काका, तिथं ऑनलाईन बुकिंग करा लागते.
आम्ही केले ना ऑनलाईन बुकिंग, 3 रात्रा आणि 2 दिवसाची.
बाबा, आम्ही म्हणजे कोण?
ए, ये इकडे.
अरे वैभव, हॅपी बर्थडे. प्रकाशदा, आपली 4 वाजताची ट्रेन आहे, आपल्याला आता लवकर निघाले पाहिजे. हा, चला येतो. आणि आम्हाला हॅपी जर्नी तर म्हणा. तुम्ही चला, मी आलो. का रे, याच्या म्हणण्यावरून तुम्ही मले 20 रुपयाचे समोसे चारले आणि स्वतः गोवा जायचं प्लॅनिंग बनवलं होतं याचा बर्थडे सेलिब्रेट करासाठी. पण आता याचा बाप आणि मी त्या वैभवचा बर्थडेचं सेलिब्रेशन करणार आहे. तुम्ही एखाद्या सस्त्या हॉटेलात जाऊन नाश्ता करून घे जा. पैसे मा नावानं मांडून घेता. हॅपी जर्नी तुम्ही गोवा.
का रे हरामखोरा, तुले म्हटलं होतं ना त्या दलिंदराले सोबत घे. नाही, तुले तर 20 रुपयाचा सस्ता नाश्ता जराचा होता. आता तो 20,000ची मलाई गोव्यात गेला खाले आणि संग माय बाप्पाले घेऊन गेला. तू काय पाहून आला? मार खाय गेले.
जर तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करत असाल तर तुमच्या एकाही मित्राला भुलू नका, नाहीतर तुमच्या पुऱ्या वाढदिवसाचा सत्यानाश होऊन जाईल, जसा याचा झाला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही गावातले तमाशाचे पूर्ण भाग पाहिले नसेल तर इथं क्लिक करून पूर्ण भाग पाहू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इथं क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.